नमस्कार, Aapala Dhule News मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. मी दिलीप चौधरी. वणी तालुका जिल्हा धुळे या गावी लताबाई गणेश पाटील यांची झाली एकमताने निवड. वणी ग्रामपंचायत तालुका जिल्हा धुळे येथे सरपंच पदाच्या फेरनिवड कामी नामनिर्देशन पत्र दाखल झाल्याने सरपंच पदासाठी आज निवडणूक घेण्यात आली. या ग्रामपंचायतीतील एकूण 9 सदस्य आहेत. निवडणुकीवेळी उपस्थितीत मनीषाबाई नवल पाटील, सुखदेव महादेव पाटील, किशोर शिवदास पाटील, लताबाई गणेश पाटील, चुडामन आत्माराम पाटील, मंगलाबाई भास्कर खैरनार, यमुनाबाई आत्माराम सोनवणे हे सर्व सदस्य आज ग्रामपंचायतीत उपस्थित होते. सर्वानुमते आज सरपंच पदासाठी लताबाई गणेश पाटील यांची एकमताने निवड करण्यात आली. एकूण 9 सदस्यापैकी 6 सदस्य उपस्थित होते. या निवडणुकीचे निवडणूक अधिकारी KP Borse मंडळ अधिकारी यांनी एकमताने सरपंचपदी लताबाई गणेश पाटील यांची निवड जाहीर केली. निवडणूक प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर सर्व ग्रामस्थांनी सरपंच यांची पुष्पमाळ घालून स्वागत केले. यावेळी पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तुझे तू जय जय श्रीराम, जय जय श्रीराम.
मी कैलास पंडित बोरसे, अध्यक्षीय अधिकारी, ग्रामपंचायत सरपंच निवडणुकीसाठी माझी नियुक्ती केली आहे वणी गावाच्या. आणि आज त्याप्रमाणे 10 ते 12 नामनिर्देशन पेपर दाखल करण्याचा कार्यक्रम होता. 10 ते 12 या कालावधीत 2 नामनिर्देशन पत्र प्राप्त झाले. प्रथम चुडामण आत्माराम पाटील आणि लताबाई गणेश पाटील यांचे फॉर्म प्राप्त झाले. विशेष सभा 2 वाजता बनवण्यात आली. त्या सभेत एकूण 6 सदस्य हजर राहिले आणि सभेच्या दरम्यान ज्यांनी नामनिर्देशन पेपर दाखल केला होता श्री चुडामण आत्माराम पाटील यांनी त्यांचा नामनिर्देशन पेपर मागे घेतल्याने एकमेव अर्ज लताबाई गणेश पाटील यांच्या शिल्लक राहिल्याने त्यांना मी अध्यक्ष अधिकारी म्हणून वणी गावाचे फेरनिवडणूक सरपंच म्हणून जाहीर केले आहे.
ओके.
निम्मा शिवाजी मासुळे वणी गावाचा गटनेता आणि गटनेता समजून आम्ही लताबाई गणेश पाटील यांना सरपंच बनवलं. ते जवळजवळ सोनार यांच्या आशीर्वादाने आम्ही या गावात आम्ही राजकारण घडवून आणलं आणि त्यांच्या आशीर्वादाने त्या आजीला सरपंच आम्ही पद आम्ही दिलेलं आहे. भविष्यात येणाऱ्या राजकारणात कुठलाही अनुचित प्रकार घडणार नाही, काहीच घडणार नाही. आम्हाला विरोध कोणीच नव्हतं, काहीच नव्हतं. आणि आमची गावाची ग्रामपंचायत ही फक्त एक बिनविरोध झालेली आहे.
कुणाचा कुठला वाद नाही, काहीच नाही, काहीच नाही. आम्ही कोण दुश्मन नाही, आमचं कोणी काही विरोधक नाही, काही नाही, काहीच नाही. आणि मी याच्यावर ठाम आहे की आज रोजी लताबाई गणेश पाटील हे सरपंचपदी विराजमान झालेले आहेत. हे फक्त देवादादा सोनार यांच्या आशीर्वादाने झालेले आहेत. दुसरा विषय काहीच नाही आमच्याकडे.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.